आपली कुठलीही मनोकामना पूर्ण होईल असा उपाय मी आपल्याला देतो. अत्यंत सोपा उपाय आहे. करायचा काय बघा, शुक्रवारच्या दिवशी या उपायाला सुरुवात करावी आणि पुढील दिवसांमध्ये जसे शक्य होईल तसे मी जो मंत्र देतो तो मंत्र सव्वा लाख वेळा जप करावा. ही मंत्रसंख्या जेवढ्या लवकर पूर्ण होईल तेवढंच तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत होईल. एकदा केलेला सव्वा लाख मंत्राचा जप हा एका मनोकामनेसाठी लागेल. तुमची दुसरी मनोकामना असेल त्यासाठी पुन्हा तेवढाच जप करावा. एकाच ह्याच्यात चार पाच गोष्टी सांगू नये अशी चेष्टा करू नका. तर जेवढ्या लवकर जप पूर्ण होईल तेवढंच लवकर आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत होईल. मंत्र काय आहे हे जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये विचारणा करा, तिथे मी तो मंत्र तुम्हाला देतो. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर नेहमी प्रकाशित होत असतात. आपले चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.